दरम्यान Sanjay Raut यांनी राज्यात दोनच समविचारी पक्ष असल्याचा दावा करून सर्वांच्या भुवया उंचावल्यात. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीचे संकेत देत त्यांनी शिवसेना युतीसाठी सकारात्मक असल्याचा दावा केलाय. शिवसेनेची मानसिकता आणि भूमिका स्पष्ट आहे. भूमिकेमुळे महाविकास आघाडीचं भवितव्य काय, असा सवाल राऊतांच्या वक्तव्यामुळे उपस्थित झालाय.
आमच्या पक्षाची मानसिकता आणि भूमिका, खास करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भूमिका या बाबतीमध्ये अत्यंत पारदर्शक आहे. मराठी माणसाची एकजूट राहावी, मराठी माणसानं एकत्रित पुन्हा राजकारण करावं, ही त्यांची भूमिका आहे. काल अमित शहा सारखे लोक मुंबईत येऊन मराठी माणसाला पुन्हा डिवचून डिवचून गेले. अशा विंचवांच्या नांग्या मराठी माणसाने एकत्रित येऊन ठेचाव्यात, ही भूमिका माननीय उद्धव ठाकरे साहेबांची सुद्धा आहे आणि हीच भूमिका राज ठाकरे यांची सुद्धा आहे. सध्या महाराष्ट्रात दोनच समविचारी पक्ष आहेत आणि दोनच समविचारी नेते आहेत, एक सन्माननीय उद्धव ठाकरे आणि दुसरे माननीय राज ठाकरे.